माझं बेडरूम मधील डेकोरेशन. इथं फटाके लावायची तयारी चालू आहे.
3, 2, 1.
नाही आली अजून. नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तो दिवस आलेला आहे. अक्षया आणि माझं बाळ लवकरच पुण्यात येत आहे. तर त्याच्याच गडबडीत आहे मी. पण नुकताच मी एक परवाच्या दिवशी पुण्यामध्ये आलो आहे आणि घरात प्रचंड अस्तव्यस्त पडलेलं होतं सगळं काही, त्यामुळे मी त्याच साफसफाईमध्ये आहे. घराची सगळी साफसफाई चालू आहे. इथून तिथून सगळं मी धुवून काढले. <laughs> मी तर खूप खुश आहे. फायनली अक्षय आणि बाळ पुण्यात येत आहे. माझं बाळ घरी येणार आहे आणि त्यामुळे एक वेगळाच आनंद आहे. आणि त्याच गडबडीमध्ये चाललेलं आहेत आणि काय करायचं काय सुचत नाही आहेत. ब्लॉग पण बघा मी आता रात्रीच्या 11:30ला बनवतोय, कारण मी म्हटलं तर ब्लॉगची सुरुवात तर करायलाच पाहिजे कुठून ना कुठून. तर हा बाळाच्या वेलकमचा ब्लॉग बनतोय आणि त्याची ही सुरुवात आहे. आणि त्यातच डेकोरेशनसाठी काय काय करायचं असं खूप साऱ्या गोष्टी डोक्यात चालल्या होत्या. खूप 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 वर्षानंतर मी हातामध्ये कैची आणि पेपर घेतलेला आहे आणि याच्यापासून मी मला जमेल तसं डेकोरेटिव्ह काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. तर मी हे हार्ट शेपचे असे पेपर कट केलेले आहेत. हां, याचंच काहीतरी म्हणून तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दिसेल मी काय करणार आहे. तर वेळेनुसार डोक्यात जसं जसं येत जाईल तसं तसं त्या गोष्टी करू आम्ही. करू आम्ही म्हणजे मी आणि माझी घरची फॅमिली आणि माझी व्यंकटेश पॅराडाईजची फॅमिली, त्यांचा तर सपोर्ट लागतोच. आम्ही प्रत्येक कार्यक्रमात असतोच, तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये होतेच. तर कुठलाही फंक्शन असू दे कोणाच्याही घरी, आम्ही सर्व त्या ठिकाणी असणारच. तर त्यांची देखील हेल्प होणार आहे. परवाच्या दिवशी आम्ही वेलकमसाठी सकाळी स्टार्ट करू, कारण अक्षय जे आहे ते दुपारी किंवा संध्याकाळी ते इथे पोहोचतील. सर्व मुंबईची माझी जेवढी सासरवाडीची फॅमिली आहे ते सर्व बाळाला घेऊन इथे पोहोचणार आहेत आणि त्याचीच तयारी चालू आहे. शॉर्ट इंट्रोडक्शन होतं की सुरुवात झालेली आहे वेलकमच्या तयारीची. आणि चला आता बघत राहा पुढे काय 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 गंमत बघायला मिळेल. तर हे अशा प्रकारे मी मस्त सिलिंगला लावलंय आणि हे अशा प्रकारे इथे लावलंय. मला तर बाबा छान वाटतंय, साधं सिंपल मस्त आपलं, हो की नाही? काय करतोय पिल्लू? हा, साफ करतोय. हा बघा आमचा छोटा भाग साफसफाई करतोय, चाचूला हेल्प करतोय. ओ तू काय करतो रे? अ चिटको, तू काय करतोय? काहीच करत नाही. तू करतो साफ? ते पेपर घे. पिल्लू कोण येणार आहे?
दीदी येणार.
दीदी येणार आहे.
<laughs> अवघ्या एक तासामध्ये अक्षय येणार आहे आणि आमची जोरदार तयारी चालू आहे. अर्ध्यापेक्षा जास्त झालेलं आहे, थोडंफार फुलांचं डेकोरेशन वगैरे बाकी आहे. बाकी तुम्हाला दाखवतो काय तयारी चालू आहे. इथे आमचे बंधू फुगे फुगवत आहेत. फुग्यांचा अक्षरशः डोंगर चढवला इथे. मी माझं छोटंसं डेकोरेशन करून ठेवलंय. <laughs> आणि बाकी सोसायटीचे बाहेर आलेले आहेत, फुलांचं डेकोरेशन वगैरे चालू आहे, ते पण तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. इथलं जे काही सगळं काही आहे ते फक्त मलाच करायचं आहे, त्याच्यामुळे मी इथं कोणाला इंटरफेअर करू देत नाहीये. इथलं सगळं डेकोरेशन मीच करणार आहे. आता तरी माझ्या मुलीला हे सगळं वाचता येणार नाहीये, पण जेव्हा ती हे नंतर ब्लॉग बघेल, जेव्हा ती मोठी होईल, तेव्हा तिला कळायला हवंय ना तिच्या पप्पाने तिच्यासाठी किती डेकोरेशन वगैरे केलेलं. त्याच्यासाठी सगळी धडपड आहे. आणि जेवढी उत्सुकता मला माझ्या मुलगी येण्याची आहे तेवढीच बायकोची देखील आहे, हे तिला देखील माहिती आहे. पण मी तिला सांगितलंय आजचा दिवस जो आहे तो माझ्या मुलीचा आहे, पण असं काही नाहीये, मला दोघांची खूप आतुरता आहे. फायनली आमची फॅमिली, छोटूशी फॅमिली आमच्या तिघांची, आम्ही एका जागी येतोय. तर एवढ्या महिन्यानंतर आणि माझं बाळाचं पहिलं पाऊल आज घरी पडणार आहे, त्यामुळे खूप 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 एक्सायटेड, खूप हॅपी आहे. तर बाकी बाहेर तर खूप आता दंगा चालू आहे आणि प्रत्येकजण आपापल्या तऱ्हेने प्रत्येकाला गाईड करतोय, सांगतोय असं नाही असं करायचं, असं नाही असं करायचं. तर ती मजा आहे बाहेर. मी तुम्हाला थोड्याच वेळात बाहेर घेऊन जाईल आणि बाहेर दाखवेन की बाहेर काय काय चालू आहे. तोपर्यंत मी हे सगळं कंप्लीट करून घेतो आणि मग आपण जाऊया बाहेर. तर हे आहे माझं बेडरूममधील डेकोरेशन. साधं सिंपल छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे आणि माझ्या मुलीसाठी मेसेज लिहिलेला आहे इथे. जेव्हा ती मोठी होईल तेव्हा हा ब्लॉग बघेल, तेव्हा वाचा बाळा, तुझ्या पप्पाने तुझ्यासाठी हा मेसेज लिहिलेला आहे. Thank you Bubu for coming into our lives. Thank you. माझी मम्मी, माझा भाऊ हे बाहेरचं डेकोरेशन करतायत, माझे पप्पा त्यांना हेल्प करतायत. तर हे अजूनही डेकोरेशन चालूच आहे, बाहेरचं डेकोरेशन चालू आहे. आणि हे जे आहे ते नेहमीची आपली मंडळी, नेहमी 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 माझ्या ब्लॉगमध्ये दिसणारी मंडळी.
ओ भाई, भाई भाई ले इधर है
आणि हे मुलगी नवीनच आमच्या सोसायटीत आलेली आहे.
मेन शूटर इधर है.
कोण आहे? अरे देखील नाही रे भाई.
बोरोमनी.
हा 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 हे आहेत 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 इथे आहेत.
बोरमनी बोरमनी उधर हाथ दिखा. ए बोरमनी हाथ. ओ बोरमनी हात दाखवा.
हा दिसले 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 पोरामणी. हे जे आहे ते डेकोरेशनचे इव्हेंट वगैरे जे आहे सोसायटीचे सगळे मेन हो, सर्व डेकोरेशनचं काम जे असतं ते यांनाच आम्ही देतो, कारण उत्कृष्ट असं हे डेकोरेशनचं काम करतात. बाजूला आमचे संदीप भाऊ पण आहेत, त्यांना मार्गदर्शन करताना. ज्ञानू ही इथे जरा डेकोरेशन करायचं नाटक करते, म्हणजे ते असतात ना की देखो मैं कर रही है, मी करते मी करते. आणि ही जी आहे ती खूप इम्पॉर्टंट सदस्य आहेत आणि आजच्या कार्यक्रमात यांचं खूप मोठं स्थान आहे. तर आपण यांना विचारू, पिल्लू कोण येते रे?
दीदी दीदी दीदी.
दीदी येते. छुटकू दीदी येते. माही कोण येते रे? कोण येते आमच्या इथे? कोण येते इथे? काय चाललंय आपल्या इथे? काय कार्यक्रम आहे? काय कार्यक्रम आहे?
ते छोटा baby चं ते.
छोट्या baby चं काय आहे? Welcome आहे. बघा तिला पण माहिती आहे, छोट्या baby चं welcome आहे. सगळे आम्ही वाट बघतोय, एक एक तासामध्ये सर्वजण येतील. बाकी तयारी सगळी आमची चालूच आहे, अजूनही पूर्ण झालेली नाहीये. आल्यानंतर वंदना वगैरे घेऊ. चेहरा माझा सगळं थकून गेलाय, खूप वेळ झालं याच गोष्टी करतोय, धावपळ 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 होतंय म्हणून असा चेहरा झालेला आहे. बाकी आता बायको येईल, मुलगी येईल, तेव्हा चेहरा एकदम असा खुलून जाईल. बघा पुढे काय काय होतंय. तर आम्ही सगळे खाली आलेलो आहोत आणि इथं फटाके लावायची तयारी चालू आहे. लगेच पेटू नका, थांबा येऊ द्या. <laughs> हा इकडे पूर्वतयारी चालू आहे. आमचे तामकर भाऊ आणि ठमके भाऊ जे आहेत ते फटाके लावण्यात व्यस्त आहेत आणि बाकी चिल्ली मिल्ली सगळी मंडळी आलेली आहेत, आमचे शेजारचे भाऊ आणि बाकी सगळ्या वहिनी मंडळी पण खाली येऊन थांबलेले आहेत. आम्ही आता सर्व फक्त अक्षय आणि बाळाची वाट बघतोय. इथं सर्व मंडळी आहे, वहिनी मंडळी आली आहेत आणि आमचे छोटे भाऊ पण आलेले आहेत. आणि गेले 9 महिने प्रश्न विचार विचार माझं डोकं खाणारे हे दोघी जणी. अक्षय दीदी कुठे, अक्षय दीदी कुठे? धुमाळे यांचे पण आगमन झालेले आहेत. लवकर ये, लवकर ये. तर फायनली आमची जय्यत तयारी झालेली आहे सगळी. डेकोरेशन वगैरे घाईगडबडीमध्ये संपवलं आणि आता खाली आम्ही वाट बघतोय, पार्किंग जवळ थांबलोय. अक्षय येते, अगं बसा. फायनली माझं बुबू घरी येणार आहे. हा बाबा हे घ्या, यांना पण यायला या, बोला काहीतरी, चला आता
हाय गाईज, हिचे ना दोन शिंग आले.
या बघा
गाईज, ह्यांच्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा.
करा. अरे बाबा, thank you thank you thank you.
करा, नाहीतर आम्हाला चॉकलेट नाही देणार.
ओवी देखील वाट बघते तिच्या लहान दीदीची. कुठे
फुल फ्लावर.
विहा कुठे, विहा कुठे? आणि आम्ही सगळेजण येथे आतुरतेने वाट बघतोय. हे आहे व्यंकटेश पॅराडाईजचे आमचे परिवार, मित्र परिवार सर्व इथे जमा आहे आणि थोड्याच वेळात अक्षय येईल, तिचा आम्ही जोरदार स्वागत करू.
5, 4, 3, 2, 1. तीन वेळा काउंट केलं.
नाही आली अजून? अरे यार, तुम्ही बरोबर काउंट नाही करत आहे. चला परत एकदा, परत एकदा, परत एकदा काउंट करा. हा तू कर, तू कर, चल.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
अरे काय काय तुमची काउंटिंग चुकीची आहे. परत एकदा, परत एकदा. फुल तयारी होऊन आली बाबा, फुल मेकअप बिकअप. त्यांना माहितीये विशालच्या ब्लॉग मध्ये यायचंय म्हणल्यावर तयार व्हावं लागतं. वेगळीच जोडी आहे बाबा. ए परत एकदा काउंट. आले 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 आले. ये ये इथे का दादा? ए माझं बाळ आलं. इकडून इकडून. अरे बाप, मलाच का माझ्याच अंगावर पडलं. ये baby आला. किधर है, किधर है? चला चला चला. अरे दीदी आली. फटाक्याच्या आवाजाने रडला काय? नाही नाही, चलो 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 चला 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 चला. Welcome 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 welcome. काय मला दादा इथे घ्यायचं बघ. काय असते? ओवी कोण आलं? ओवी कोण आले? छोटी दीदी आली, छोटी दीदी. अवा माई आले baby. ये तुझ्यासोबत खेळायला आली आता. चलो चला चला चला. काय सगळे बांधून आणल्यासारखे आम्ही सगळे लिफ्ट मध्ये आहोत सध्या. आम्ही चाललोय वरती आणि आमच्या नंतर मग येईल अक्षय बाळाला घेऊन. त्यामुळे सगळ्यात आधी आम्ही जाणार आणि त्यांच्या वेलकमसाठी कोणीतरी हवंय ना तिथे, त्याच्यामुळे आधी चाललोय आम्ही.
8, 9, 10. जल्दी. विशाल.
थांबा, थांबा.
कोण व्हिडिओ चांगला काढता काढा.
मी कव्हर करतो सगळं. चला चला चला. हे थांब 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 थांब.
चेहरा दाखव, चेहरा, चेहरा. अरे चेहरा दाखव.
हे बस करा, नका बोलू राहू द्या.
चेहरा नाही.
काढ ना तिला बाहेर काढ.
इकडे ये. अरे श्रीराम फोडलं रे.
बाळाला घेऊन ये ना, तिच्या जवळ ये ना.
तुझ्या नादात मी इथून स्लो मो मध्ये येतोय. या या.
कसं रे ते ताट तिथं ठेवलं मला
<laughs> आम्ही थोड्या वेळासाठी रडलो. चलो.
थांब थांब थांब, तो
आत वा, आत वा.
अविंबवै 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 अविंबवै.
झालं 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 झालं. ओवी.
पाणी ते खाली हे करायला.
हा, तेच ते खाली करायला.
हे हात लगा तू श्री.
हा, पाण्यात.
हा हात लाव म्हणजे ते अवघड असं.
दे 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 फक्त जा पाणी जा आतमध्ये जा.
झालं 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 झालं.
माझा ठेव का?
अगं बाई, अगं बाई, काय लिहिलंय?
ये तुझ्या ना बघ ते सगळ्या माझ्या गुलाबाच्याकडे सुकून गेल्या. काय लिहिले वाच.
काय लिहिलंय?
Thank you Bubu for coming
Thank you Bubu for coming in our live लिहिलंय का?
लाईव्ह लाईव्ह.
हा लाईव्ह.
लाईव्ह लिहिलंय ना?
हा सगळं सुकून गेलं, केव्हाच केलेलं मी ते.
into our life.
ओ बाबू.
हा चला चला बाहेर चला.
चल मी बाहेर थांबतो. हे घे.
चला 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 चला.
ओ ओ पिला, ओ पिला, झालं. केकचा फोटो काढलाय ना?
हे मी आहे, नाही काढलं. हे मी आहे, ही अक्षय, ही छोटा बेबी आमच्या.
घे ना व्हिडिओ मध्ये घे ना म्हणजे.
मी एक्सप्लेन करतो.
सरा का हो?
ते डोळे मोठे असल्यावर विचारे.
हा मी आहे, ही अक्षय आहे आणि हा आमचा छोटा बेबी आहे.
कळलं कळलं.
आणि हे दगड धोंडे आहेत, व्यंकटेश कराडा आहे.
बेबीचे छोटे छोटे पाय.
हा तिसरा पांडा आला बरोबर.
Welcome Bubu, welcome Viha, welcome Viha.
हात लाव नाही.
इधर सीधा नली,
एक्साइटमेंट मध्ये काय करतील सांगता येत नाही.
इधर उधर सीधा नली है, नली.
आजी आजी
हे पप्पांचा फोन आहे.
आपलं पण द्या.
तुम्ही केला होता का?
बुद्ध आले, बुद्ध आले.
माझ्या मोबाईलवर केलं.
हा
हॅलो तो
आई कुठे आहे?
आ जाओ ना.
आता बोलव ना, आता बोलव.
उद्या आहे बुद्ध पौर्णिमा, आमच्याकडे आजच बुद्ध आले.
पाटील आ जाओ ना. उसको पहना ये ले.
अरे पहिला, अरे
सगळं देते मी नाही.
खाताना सगळ्यांचा व्हिडिओ काढतो मी. खाऊ लागल्यावर जा करतो.
आता श्री आहे का तिथं?
ओवी गिफ्ट देते.
ते राजू आणि आमच्याकडनं दीदीला गिफ्ट.
हा काय, दीदीला गिफ्ट
ओ बापरे.
दे दे दीदी, हात लाव.
आहे. Thank you, thank you, thank you.
दीदी, हात लाव, हात लाव.
ओपन करा तुम्ही आता, ओपन करा.
ओपन करा, ओपन करा.
अक्षय, ओपन करा.
ब्लॉग बनव.
ब्लॉग बी बना.
ओपन करताना इकडे वळा.
आम्ही तोपर्यंत ढेकर काढतो.
दीदीला दाखव.
हा, आम्ही तोपर्यंत ढेकर काढतो.
दोघांकडनं, आमच्या
छान, खूप छान,
फायनली
राजू आणि आमच्याकडनं.
खूप छान,
बापरे, शपथ.
खूप छान, खूप छान.
मी काल का परवाच मी कुठे गेलो होतो मार्केटमध्ये.
Thank you.
हे ओपन करा, ते काढा तुम्ही. नाही, ऐसे
बरं झालं मी नाही घेतली,
नाही नाही, चाकून नाही.
चाकू से
बरं झालं मी नाही घेतली. बापरे, परवाच गेलो होतो मार्केटमध्ये, म्हटलं आता बुद्ध पौर्णिमा आता घेतो.
इकडे 2 मिनिटं. काय छान गिफ्ट दिलं.
खूप छान,
सही. चला, झालेलं आहे, welcome झालंय.
दीदीला.
आमची परी घरी आलेली आहे. बायको, कसं वाटलं का welcome?
खूप छान.
As usual.
Mix feeling, इमोशनल, हॅपी.
हो,
9 महिने तब्बल मी माझ्या मम्मीकडे पप्पांकडे काढली, त्याच्यानंतर आज आली. म्हणजे बेबी शॉवरला आलेली, पण तेव्हा कसं माहीत होतं ना 2 दिवसासाठी चालले. आता काय सासर आहे शेवटी, यावं लागतं.
आता छोटूसा baby घेऊन आली, आता छोटूसा baby घेऊन आली,
मिक्स म्हणून तर म्हटलं दीदी घेऊन आली, दीदी
दीदी घेऊन आली दीदी.
दीदी घेऊन आली बाबा, दीदी घेऊन आली.
दीदी घेऊन आली, दीदी घेऊन आली.
हो ना छोटकू, दीदी घेऊन आली ना छोटी.
दीदी दीदी आली.
हे आमच्या विहाचे दोन मोठे भाऊ, विराज दादा आणि मयंक दादा.
मयंक दादा, मयंक कोण आहे ह्यातला? हात वर करा. विरांश कोण आहे ह्यातलं? Good boy.
हा.
आणि ही आमची विहा.
तर खूप छान कार्यक्रम झाला, म्हणजे झटपट झटपट झटपटमध्ये गडबडीत झाला, पण आहेत आमचे सगळे व्यंकटेश पॅराडाईजचे जेवढे आमचे मित्रपरिवार आहे सर्वजण आले, खूप छान छान गिफ्ट दिले, आशीर्वाद दिले आणि सर्वांनी खूप एन्जॉय केलं.
दादा मी हात उठवला.
मी पण खूप एन्जॉय केलं. आणि आली आता माझी बुबू घरी आलेली आहे, त्यामुळे खूप खुश आहे.
डीजे लावा.
आता आलेले आहे सगळे आमचे फॅमिली मेंबर्स, तर त्यांचा सगळ्यांचा पाहुणचार करायचा आहे आणि त्याआधी म्हटलं हा व्हिडिओ इथे संपवूया. तर अशा प्रकारे <laughs> हा ब्लॉग इथे संपवतो, पण खूप सारे व्हिडिओ बनणार मी माझ्या बुबूसोबत.
<laughs>
तर चला भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye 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 Bye.
Bye bye, tata.